अधुरी प्रेमकथा. मुलीला असा आजार होता की ती फक्त थोडे दिवस जगणार होती. तिचे ज्या मुलावर प्रेम होते तिने त्याला शेवटची इच्छा सांगितली की तिला त्याच्यासोबत बायको बनून राहायचं. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. तुम्ही जर अजून आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आजची कथा अशा मुलीची आहे, ती हसत खेळत तिचं जीवन जगायची. तिला तर कल्पना पण नव्हती की तिच्यासोबत समोर काय होणार आहे. जेव्हा तिला कळते की तिला असा आजार आहे की ती फक्त थोडे दिवस जगणार, तिला जेव्हा कळते तर तिचा आनंद एकदम हरवून जातो. तिचे ज्या मुलावर प्रेम असते ती त्याला म्हणते की माझी शेवटची आहे की मला तुझी बायको बनून राहायचं, मला एक दिवस तुझी बायको बनून राहायचं. मानसी ही तिच्या घरातील सर्वात छोटी मुलगी होती. तिला दोन मोठ्या बहिणी होत्या, त्यांचे लग्न झाले होते. आता घरामध्ये फक्त मानसीचे लग्न बाकी होते. मानसी खूप हुशार आणि मेहनती पण होती. तिने अजून लग्नाबद्दल विचार पण केला नव्हता. तिला अगोदर करिअर करायचं होतं आणि घरामध्ये ती आता सर्वोच्च शिक्षण घेत होती. मानसी जिथे राहत होती तिथेच एका जवळच्या बिल्डिंगमध्ये आशुतोष राहायचा. आशुतोष आणि मानसीची प्रेम कहाणी सुरुवातीपासून होती, पण त्यांचे विचार खूप वेगळे होते. आशुतोषला तर आपल्या प्रेयसीसोबत बाहेर फिरायला आणि तिच्यासोबत वेळ घालवायला आवडत असे, पण मानसीला तसं काही आवडत नव्हतं. तिला तर जे काही ते सर्व लग्न झाल्यावर, आता फक्त करिअर बघायचं. मानसी स्वभावाने एकदम प्रेमळ होती. ती आशुतोषला खूप प्रेम करायची. आशुतोषचा स्वभाव पण चांगला होता. तो तर कधी कधी मानसीला म्हणायचा की बाकीचे प्रेमी बघ कसे फिरतात, एकांतात भेटतात, मला पण वाटतं की तुझ्यासोबत फिरावं, निवांत कुठेतरी बसावं आणि तू मला वेळ द्यावा. मानसी म्हणायची, प्रेम असं पण करत असतात, दूर राहून एकमेकांची काळजी घेऊन असं पण प्रेम असतं, असं नाही की भेटायचं आणि फिरायचं. अगोदर आपण करिअर बघायचं आणि जे काही आहे ते सर्व लग्न झाल्यावर.
आशुतोष म्हणाला, आणि जर आपलं लग्न झालं नाही मग काय करायचं? तुझ्या घरच्यांनी जर नकार दिला तर? मानसी म्हणाली, तुझं माझ्यावर प्रेम आहे ना, मग बिनधास्त राहा. मी लग्न करेन तर फक्त तुझ्यासोबत. आशुतोषने मानसीकडून प्रॉमिस करून घेतलं आणि आता तो करिअरकडे ध्यान देऊ लागला. अधूनमधून ते थोडेफार भेटायचे, पण काही वेळ दूर राहून सुद्धा त्यांचं प्रेम खूप घट्ट झालं होतं. एकमेकांना भरोसा होता. मानसीचे आई वडील आता तिच्या लग्नाबद्दल विचार करू लागले. पण मानसीने तिच्या आई वडिलांना सांगून टाकले की मला लग्नासाठी विचारू पण नका, मला अगोदर काहीतरी बनायचं आहे आणि नंतर लग्न, ते पण माझ्या पसंतीने. रात्रीचे 10-11 वाजले असेल तेव्हा मानसी घरामध्ये अचानक चक्कर येऊन पडली आणि लगेच बेशुद्ध झाली. तिच्या वडिलांनी लगेच तिला दवाखान्यात नेले. ती तर लवकर शुद्धीवर आलीच नाही. खूप सारे चेकअप झाल्यावर डॉक्टरने तिच्या आईवडिलांना बोलावले आणि त्यांना सांगितले की मानसी खूप दिवस राहू शकत नाही. तिच्या आईवडिलांना तर धक्काच बसला की असं कसं अचानकपणे होऊ शकतं. मानसीला लहानपणापासूनच एक आजार होता, पण तो काही समजला नाही आणि ती जशी जशी मोठी होत गेली तसा तो आजार वाढत गेला. आता तर ती जास्त दिवस राहणार नाही असे डॉक्टरने सांगितले. तिचे आई वडील तिच्याजवळ जाऊन रडत होते. मानसी म्हणाली, काय सांगितले डॉक्टरनी? तिला तर तिच्या आईवडिलांनी काही सांगितले नाही, पण ती लगेच डॉक्टरकडे गेली आणि म्हणाली, डॉक्टर, जे काही आहे ते मला स्पष्टपणे सांगा. डॉक्टरने सांगितले आणि मानसी एकदम शांत झाली. आता तिच्याकडे जास्त दिवस नव्हते. तिला घरी आणले. मानसी एकदम खुश राहणारी मुलगी आता तर तिच्या जीवनातला आनंद हरवून गेला होता. मानसी एकदम निराश राहू लागली. तिचे तर आशुतोष सोबत बोलणे पण झाले नव्हते. तिला अचानक आशुतोषची आठवण आली. ती तर जणू त्याला विसरून गेली होती. तिने मोबाईल घेतला तर आशुतोषचे फोन आणि मेसेज खूप आले होते.
मानसीने आशुतोषला प्रॉमिस केले होते की काही झाले तरी मी तुझ्यासोबत लग्न करेन. तिच्याकडे आता खूप कमी वेळ होता. तिने लगेच आशुतोषला फोन केला आणि ती आशुतोषला म्हणाली, आशुतोष, माझ्यासोबत लग्न करशील का उद्याच? आशुतोष तर थोडा हैराण झाला. तो म्हणाला, काय झालं तुला आणि असं अचानक का बोलते लग्नाचं? मला भेट तू येऊन. मानसी आशुतोषला भेटायला गेली आणि तिने सांगितले की मला असा आजार आहे की डॉक्टरने सांगितले माझ्याकडे खूप कमी दिवस उरले. माझी एक शेवटची इच्छा आहे, ती पूर्ण करशील का? मला तुझ्याशी लग्न करायचं आहे आणि तुझ्यासोबत तुझी बायको बनून राहायचं. बोल, करशील माझ्याशी लग्न? आशुतोषच्या डोळ्यात पाणी आले. त्याने मानसीला मिठी मारली आणि तिला म्हणाला, चल आजच आपण लग्न करूया. आशुतोष आणि मानसी एका मंदिरात गेले आणि त्यांनी तिथे लग्न केले. लग्न करून आशुतोष तिला घेऊन त्यांच्या नवीन घरात गेला, कारण आशुतोषच्या घरच्यांनी तर ते लग्न मान्य केले नव्हते. आता ते दोघेच त्या घरामध्ये होते. ते दोघे फक्त 2 दिवस सोबत राहिले आणि डॉक्टरने सांगितल्याप्रमाणे जे व्हायचे ते झाले. मानसीची शेवटची इच्छा लग्न करून तिने आशुतोषला दिलेले प्रॉमिस पण पूर्ण केले, पण त्यांची प्रेमकथा अधुरीच राहिली. मित्रांनो, ही कथा पूर्णपणे काल्पनिक असून वास्तविक जीवनाशी काहीही संबंध नाही. ही कथा फक्त मनोरंजनासाठी आहे. कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.